त्याच्यामध्ये सरकारने मुख्यमंत्री आणि अजितदादाने घेतलेला तो निर्णय आहे आणि नक्कीच यामध्ये सरकार हे सर्वसामान्यांचं आहे शेतकऱ्यांचं आहे शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम सरकारने गेल्या मागच्या महायुती सरकारमध्ये केलं मला वाटतं आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना मग ते नुकसान भरपाई असेल इतर सोयीसुविधा असतील शेतकरी सन्मान योजना असेल पीक विमा योजना असेल या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेत यापुढे देखील महायुती हाच ओघ शेतकऱ्यांना मदतीचा कायम ठेवणार आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या तर अर्जुन खोतकर यांच्या विरोधातले जे आमदार होते किंवा ते विरोधी उमेदवार होते मात्र असे उमेदवार भाजपमध्ये जाताना पाहायला मिळत आहेत कारण आधीही दे शंभुराज देसाई यांच्या समोर ते पाटणकर गेलेले आहेत आणि आता गोरंट्याल त्यामुळे कुठेतरी भाजपमधून एक प्रकारे महायुतीची ताकद वाढते आहे त्यामुळे महायुती आज दोनशे बत्तीस जागा जिंकलेली महायुती आहे आणि यापुढे देखील मला वाटतं विरोधी पक्षामध्ये कोण शिल्लक राहील की माहीत नाही मला परंतु एक ही एक नांदी आहे की महायुतीवर विश्वास दाखवण्याचं काम लोक करत आहेत